स्टेशनला जायला निघालोय. हा.
तर मंडळी, हे आहे लोकमान्य टिळक टर्मिनल्स आणि गेल्या टायमाला आपण पनवेलवरून गेलो होतो भोकेला म्हणजे रत्नागिरीला. यावेळेला आपण जात आहोत लोकमान्य टिळक टर्मिनल्स म्हणजे
जरा विचार ना तिकडे, तिकीट दाखव जरा आपली.
हवी हाय कर. हां हॅलो नमस्कार, मी चित्रा वाडेकर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आता बसलो आहेत आम्ही लोकमान्य टिळक मत्स्यगंधा एक्सप्रेसमध्ये. आम्ही बरोबर 3:20ची लोकमान्य टिळक टर्मिनसवरनं ट्रेन पकडली होती आणि बाकी सगळेजण म्हणजे ऑलमोस्ट आम्ही 10-15 जण तरी आहोत या ट्रेनमध्ये. सगळ्यांच्या रिझर्वेशन आहेत आणि स्लीपरच पकडली आहे बघा तुम्ही बघताय. तर इथे आमच्या वहिनी बसल्या आहेत, इथे अवनीश आणि मम्मी आहे, आजोबा आहेत आणि आजी आहेत. अवी दादा, अवी दादा डायरेक्ट वरती बसलाय 2 सीट सोडून. पडायची खाली दावणी झोपलाय. नको घावणे आणि हा दक्ष आहे वहिनींचा मुलगा. दक्ष काय
दिसले
की हाय हाय
पुढे काय बोलू, काय येतच नाही.
हे बघ, सगळ्यात जास्त, हा सगळ्यात जास्त मजा यायलाच येते.
माझा चष्मा काढलाय आणि
बाई अक्षू आता घेणार. अक्षू ते बघ शोधतोय अक्षू. हे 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 असं बोललोय. हा बस, हे बघ.
भाई काय काय मला ना सरळ मामाकडे जायचं.
हे बनव ना.
मामाकडे
हे बनव.
चालूच आहे.
हा, चालेल.
सगळे बोलतात बनव बनव.
हाय गाइस, आज हम मत्स्यगंधा में बैठे हैं.
हाँ.
मेरे परिवार के साथ बैठे हूँ.
मला चिडा तरी
बैठी हूँ मतलब सिर्फ बैठी हूँ.
वहिनींची मेहंदीची हाऊस इकडे पुरवून घेतात ट्रेन मध्ये बघा.
दादा जुने झाले.
मस्त आहे ना? मेहंदीचा कोर्स बीस केला की काय वहिनी? काहीच नाही, घरके
आपली घरगुती.
घरगुती मेहंदी. इकडे लागत बघ.
गुजार चुके हैं अपने तो
मिक्स केली.
एक दिन स्ट्रगल ही थक जाएगा, बोलेगा अरे क्या स्ट्रगल देख के कंटाला आया, यही अपने पर मात
दीदी कुठे गेली? दीदी, आवीची दीदी कुठे आहे? आजची दीदी.
आहे त्याच्यात माल बिल आहे सगळा, फक्त घ्या.
स्टेशन येईल मामा? कोणतं स्टेशन येईल?
आता कोणतं येईल? आता रत्नागिरी येईल.
आता येईल रत्नागिरी. त्यांना भूक लागली असेल, उपवास आहे ना.
जादू जादू मेरा ही जलवा जलवा. अविनाश.
अभी अण्णा कुठे आहे? काय अण्णा
गाईस, सब लोग निघण्याच्या तयारीत आहेत. अक्षू, हाय कर. अक्षू, तुझ्या हाय शिवाय हा व्लॉग कम्प्लीट होऊ शकत नाही.
मी फक्त हाय करते.
कादंबरीला किती
आम्ही नाव काढलं कादंबरीचं.
त्याचा फोटोच घेते.
हा, तेच म्हटलं, इथे काय दिसते पोट नंतर बघ वरती. चला, सगळे निघायच्या तयारीत आहे आम्ही.
मागे उतरणार.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा बोलत नाही ना.
आली रत्नागिरी आली.
रत्नागिरी आली. भोकाला भोका लावला ना.
कोकण
अरे आला रे आला, भोका आला.
बोका गेला.
भोका
बोका गेला.
थांबू द्या.
स्टेला.
आमचा फोटो काढा मामाचा.
ए, इधर देखो. काय पिकनिक आहे.
जय बाय.
कृपया सर्वांनी लक्ष द्या. रत्नागिरी स्टेशन थोड्याच वेळात येणार आहे. सगळ्यांनी आपल्या बॅगा घेऊन तयार राहा.
जाऊया.
हा, इथे एक सगळ्यांनी फोटो काढूया.
भाऊजी उतरलात का?
हे सगळे उभे राहा आता, बॅगा घेऊन, बॅगा साईडला घ्या. चला तर मंडळी, हे बघा रत्नागिरी स्टेशन आपलं. आणि इथे इको आमची गाडी आलेली आहे, म्हणजे आम्ही मागवली आहे. आता याच गाडीने अर्धे मंडळी जातील, अर्धे रिक्षाने जातील. दोन रिक्षा, एक इको.
हाला का हाला.
ती बघा इको गाडी.
सामान्य अर्धी रिक्षा एक रिक्षा भरली. ही खरी वरात काढणार.
पोचलो. <laughs>
ये निलेश.
आई चल, मी नेते तुला. सावकाश चाल.
Light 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 बघा.
हाय काय, तू जोरात जोरात नको चालू.
हा चल, पर्स दे माझ्याकडे, देतेस तर दे.
नको.
नाही, त्यांना चालायचं थोडा प्रॉब्लेम. लग्न घर आलं आमचं बघा. हॅलो चिल्लर पार्टी. आता बॅटरी चार्ज होईल त्याची.
ए मीठ घेऊन ये. भाताचा भात. आवी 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 आवी. ए पिल्लू, ए माझा पिल्लू, आई मीठ पाणी आण मीठ पाणी आण बाबू.
चला. हॅलो, झोपलेलात की काय? झोपून उठलात? हा, मावशी कसे आहेत?
तुला आई आली, त्याला मजा बघ किती आली.
का आलं माहिती नव्हतं?
माहित होतं, आनंद झाला ना.
माहिती आहे, गावची आहेत ना, या गावच्या ताई आहेत.
हाय.
भाऊजी, हो भाऊजी.
आता इथून पुढे काही दिवस तेच चालू राहणार आहे, त्यामुळे अलर्ट राहायचं, अलर्ट. सगळ्यांनी सगळ्यांनी ग्लास साईडला करून ठेवायची, पाण्याची पण सगळ्याची, कारण लोकांना काही वाटू शकतं.
हा ते करा.
काम चालू करू दे. हा चला स्टार्ट.
तर अशा प्रकारे आम्ही आता पोहोचलो आहोत.
हा
बाकीची माहिती तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये समजेलच.
हा, आता घर तुम्ही बघताय आवाजानेच किती भरलेलं आहे आणि आता अजून भरेल काही पाहुणे आले की.
आता खूप घाई गडबड सगळे चालू आहे.
हा, आणि आता पोहोचलोय आणि जस्ट 3:15ची ट्रेन आणि रात्री किती वाजलेत आता?
बाकीची गोष्ट तुम्हाला
11 वाजलेत आम्हाला घरी पोहोचायला.
11.
हा 11 वाजलेत. तर मग तुम्ही समजू शकता आता किती थकलो असणार आहे ट्रेनमध्ये. असं काही जास्त काही हे नाही, स्लीपरच होती आपली, मस्तपैकी आरामात आलो. पण म्हणलं आता व्हिडिओचा एंड करूया वहिनी, व्हिडिओचा एंड. हा बाय करायची वेळ आली आहे.
बाय.
पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.
Bye bye, good night.